जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव जिल्हा सातारा येथे सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये विदर्भ एक्सप्रेस महाराज देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विदर्भ एक्सप्रेस महाराज नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटाला नेमकं काय घडले, महाराजचा पराभव गटाला नेमका कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये विदर्भ एक्सप्रेस महाराज व आपल्या सर्वांचा लाडका समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक नऊमध्ये पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक नऊमध्ये महाराजच्या व साईच्या गाडीने सुट्टा निकाल घेतला होता. पण मित्रांनो, महाराज व साईची गाडी खालती फॉल झाली होती आणि त्यामुळेच या गट क्रमांक नऊमध्ये महाराजचा व साईचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, महाराजला खालती तर खूप असल्यामुळे ड्रायव्हरलासुद्धा कुठेतरी अंदाज लागला नाही आणि त्यामुळेच साईची व महाराजची गाडी या गट क्रमांक नऊमध्ये फॉल झाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये महाराज आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, हे महाराजचं पहिलंच मैदान होते आणि त्यामध्ये सुद्धा साईने व महाराजने गटाला सुट्टा निकालच घेतला होता, पण गाडी मित्रांनो फॉल झाली होती आणि त्यामुळेच या गट क्रमांक नऊमध्ये महाराजला व साईला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.